नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील लहान येथील तपोवन बुद्धभूमी महाविहार येथे दरवर्षी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या परिषदेचे 23वे वर्ष असून दिनांक 18 व 9 फेब्रुवारी रोजी या धम्म परिषदेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेच्या अनुषंगाने 1 ते 10 फेब्रुवारी दरम्यान श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 8 फेब्रुवारी रोजी सकाळी त्रिरत्न वंदना आणि परित्राण पाठ होणार असून त्यानंतर महाबोधी वंदना, धम्म ध्वजारोहण हा कार्यक्रम भिक्खू संघ आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. याच दिवशी दुपारी 4 वाजता भीमज्योती बुद्ध विहार, लोणी खुर्द येथील भव्य धम्म मिरवणूक काढण्यात येणार आहे. सायंकाळी 7 वाजता बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून त्यानंतर धम्म परिषदेचे उद्घाटन खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पूज्य भदंत पयारत्न थेरो राहणार आहेत.
या निमित्ताने आम्ही 1 फेब्रुवारीपासून श्रामणेर शिबिर घेतो आणि 8 आणि 9 फेब्रुवारीला धम्मपरिषद 2 दिवसी राहते. त्यामध्ये विदेशातील, बाहेर देशातील मोठमोठाले भंते येतात, धम्मप्रवचन देतात आणि शिलाचं पालन कसं करावं ते सांगतात. त्यामुळं समाजामध्ये चोरीपासून अलिप्त राहते माणूस, मारामाऱ्यापासून अलिप्त राहते माणूस, व्यभिचारापासून अलिप्त राहते, खोटं बोलण्यापासून, दारू पिण्यापासून अलिप्त राहते. अशा प्रकारची शिकवणूक या भंतेजीच्या प्रवचनातून मिळते. म्हणून या धम्मपरिषदेला विशेष महत्त्व आहे. ही धम्मपरिषद 22 वर्षे पूर्ण झाली, 23वी आहे धम्मपरिषद. आणि या धम्मपरिषदेचे निर्माते आयुष्य कालकथित निवृत्तराव ज्ञानोजीराव लोणे यांनी हे सुरू केलेली प्रथा सतत त्यांचे मुलं त्यांच्यानंतर चालू ठेवलेली आहे. संजयराव लोणे पहिले धम्मपरिषद घेत गेले, त्यानंतर आज राजेश लोणे आहेत, त्याच्या रूपाने त्यांचेच पुत्र आहेत. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. इथं भरपूर पटांगण आहे, क्रिकेट खेळण्यासाठी मुलं दररोज येतात आणि अशा प्रकारचे विशेष स्थान आहे. आणि अशा स्थानामध्ये माणूस निरोगी सुद्धा राहू शकतो, हवामान निर्मळ असल्यामुळं. म्हणून हे ठिकाण विशेष रमणीय स्थान आहे. आणि अशा रमणीय स्थानाला आपण पूर्णपणे समाजाने आणि सर्व कार्यकर्त्यांनी साथ देऊन हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. हा यशस्वी करण्यासाठी सर्वात सहकार्य पाहिजेत आणि उपासक उपासिका भरपूर येतात. श्रामणेर शिबिर असल्यामुळं इथे विशेष महत्त्व आहे आणि एवढं शिबिर कोणत्याही धम्मपरिषदेमध्ये दिसून येत नाही. तर या माळावर सुद्धा धम्मप्रेमी लोक येतात आणि श्रामणेर होतात आणि धम्माचा स्वाद घेतात. अशा प्रकारचा हा आमचा उपक्रम आहे.
आयोजन.
माझे वडील कानवास दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांनी सुरू केली, तेव्हापासून सतत चालत आलेले या धम्मपरिषदेचे आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो. बाबाच्या नंतर आमच्या बंधू संजय लोणे यांनी सुद्धा तीच अविरतपणे धम्मपरिषद चालू ठेवली. आता ही धम्मपरिषद मी चालवत आहे. माझ्या कार्यकाळामध्ये 2 धम्मपरिषदा झाल्या, आता ही तिसरी धम्मपरिषद आहे. तरी मी त्यांचे काम जे त्यांनी अखिल भारतीय धम्म परिषदेचे काम चालू केले ते बंद न पडू देता अखंडितपणे चालू ठेवले आहे. या 2 दिवसीय धम्मपरिषद चालणाऱ्या 2 दिवसीय धम्मपरिषदेत बऱ्याच महाराष्ट्रातून, भारतातून, बाहेर देशातून भिक्खू संघही उपस्थित राहणार आहे. या भंतेजीच्या व भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व या आपल्या पंचक्रोशीतील सर्व जनतेला, उपासक उपासिका यांना मी माझे आव्हान करतो, विनंती करतो, सूचना करतो की सर्वांनी या धम्मपरिषदेसाठी उपस्थित राहावं.